श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा आहे आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर पहा, माझा अवतार आज सोडून द्या, कारण आत्ताच मी पिठापूरहून आम्ही रात्री दोन वाजता आम्ही आलो आहोत आणि साधारण तीन नंतर मी झोपले आहे आणि त्यामुळे आज थोडंसं चालू आहे. तरी पण मी बाराच्या आधी आंघोळ वगैरे करून देवांची पूजा वगैरे करून आवरावरी चालू आहे. तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा छोटासा मी क्लिप शेअर केलेली आहे. तर पहा, आपण अविनाश दादांच्या ग्रुपच्या मार्फत आपण आम्ही सर्वजण म्हणजे जवळजवळ सतराशे सेवेकरी आम्ही श्रीपाद प्रभूंच्या जी जन्मभूमी आहे पिठापूर, तर इतक्या दोन तीन राज्य ओलांडून आम्ही मंगळवारी निघालो होतो. सहा वाजता पुण्यातून ट्रेन होती आणि दुसऱ्या दिवशी आम्ही साधारण तीनपर्यंत आम्ही तिकडे पोहोचलो होतो. त्यानंतर गुरुवारी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी शाकंभरी पौर्णिमा होती, तसेच गुरुपुष्यामृत योग होता आणि त्याचबरोबर श्रीपाद पिठापूरमध्ये श्रीपाद प्रभूंच्या भूमीमध्ये तिथं जे श्रीपाद वल्लभांचं जे निवासस्थान आहे, जिथं जे मुख्य मंदिर आहे, तिथे सावित्री काठ कचयन जो याग आहे, म्हणजे जी काही त्यांच्या आजोबांनी म्हणजे श्रीपाद प्रभूंच्या आजोबांनी जो यज्ञ केला होता, जो याग केला होता, जवळजवळ सातशे वर्षापूर्वी त्रेतायुगात तो याग घडला होता आणि त्यानंतर आता कलियुगामध्ये हा पहिल्यांदा तो तिथे याग होतोय आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस हे तीन दिवस तिथं तो याग होत होता. तर त्या दिवसापासून आपल्याला तिथे आम्हाला अविनाश दादांच्या कृपेने म्हणा, स्वामींच्या कृपेने म्हणा, तिथे जाऊन एवढ्या सगळ्या सेवेकऱ्यांना एक दिवसीय श्रीपाद चरित्र श्रीपाद प्रभूंचे वल्लभ चरित्र पारायण आमच्या सर्वांकडून करून घेतलं. ह्यासाठी मी खूप खूप प्रभूंचे आभारी आहे आणि अतिशय सुंदर असा तो सोहळा होता. तुम्ही यूट्यूबला सुद्धा ही लाईव्ह केलेला आहे, बरेच क्लिप्स शेअर केलेल्या आहेत, अजूनही तुमच्याशी खूप गोष्टी शेअर करायच्या आहेत.
पण म्हटलं की आज म्हणून दोन तीन दिवस व्हिडिओसुद्धा नाही करता आला. पण तिथली जी काही भूमीमध्ये गेल्यानंतर जी काही पवित्र भूमीमध्ये आपल्याला चरण तिथे प्रभूंचे चरण ज्या प्रत्येक तिथे पावले पडलेले आहेत, तर या भूमीमध्ये जाऊन जायची इच्छा होती आणि ती प्रभूंनी पूर्ण करून घेतली. तर तो आनंद, तो उत्साह एक अवर्णनीय आहे. म्हणजे थोडासा प्रवासाचा कंटाळा येतो किंवा थोडंसं खाण्यापिण्याचे इकडे तिकडे होतं, पण तरीसुद्धा जी काही ऊर्जा असते ती ऊर्जा भरभरून देणारे प्रभूच असतात आणि प्रभूंच्या इच्छेनेच आपण तिकडे जातो. तर पहा, तुम्हालासुद्धा पिठापूरला जायचं असेल तर नक्की अवश्य तुम्ही प्लॅन करा, जाऊन या. तुम्ही तुमचा ग्रुप असेल किंवा तुमची फॅमिली असेल तर तुम्ही अवश्य जा. तुम्ही जर कोणार्क एक्सप्रेस आहे, विशाखापट्टणम आहे, पुण्यामधून तुम्हाला जायचं असेल, नाशिक पुण्यामधून जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर पुण्यामधून सुद्धा विशाखापट्टणम आणि कोणार्क एक्सप्रेस आहे, तर ती तुम्ही बुक करून जाऊ शकता. साधारण वीस ते एकवीस तासांचा ही जर्नी आहे. डायरेक्ट पिठापूरमध्ये तुम्ही उतरून तिथे साधारण म्हणजे त्याबद्दल मी डिटेल माहिती तर देईलच, पण त्या दिवशी अत्यंत असा सुंदर असा आदल्या दिवशी बुधवारी दादांचं मार्गदर्शन झालं, त्याचाही लाईव्ह आपण यूट्यूबला केलेला आहे. त्यानंतर सकाळीच अगदी चार वाजतेच्या आधीपासून सेवेकरी उपस्थित होते. सहाला आपल्याला पारायण सुरू करायचं होतं, पण चार वाजता सेवेकरी उपस्थित होते आणि सुंदर अशा भक्तिमय वातावरणात ह्या श्रीपाद प्रभूंच्या भूमीमध्ये श्रीपाद प्रभूंचं जे चरित्र वाचन आहे, पारायण आहे, तर ती करायची संधी आपल्या सर्वांना मिळाली. तर माझासुद्धा अनुभव खूप सुंदर आहे. आम्ही सर्व वाचन करत असताना सतत असा सुगंध, चंदनाचा सुगंध, वेगवेगळे इतके सुगंध म्हणजे ज्याचं अवर्णनीय आहे असे सुगंध तिथे येत होते. प्रभूने तिथे साक्षात प्रसादसुद्धा ग्रहण केला. जिथे ते प्रभूंचा म्हणजे स्वामींचा, श्रीपाद वल्लभांचा फोटो होता, तिथे आपण पूजन केलं होतं, दादांनी पूजन केलं होतं. भावनाताईंच्या स्वा म्हणजे तिथे जे आपल्या चांदीच्या पादुका होत्या, अकरा किलो एकशे अकरा ग्रॅमच्या ज्या चांदीच्या पादुका आपल्याला भुसावळला भावनाताईंच्या घरी जिथं स्थापना करायची होती, तर त्या चांदीच्या पादुकांचे तिथे दादा आणि आपल्या वहिनींच्या हस्ते तिथे अभिषेक झाला आणि त्या अभिषेक झाल्यानंतर तिथे पूजासुद्धा झाली आणि महाराजांनी साक्षात येऊन तिथे प्रसादसुद्धा ग्रहण केला, पेढे खाल्ले, लाडू खाल्ला, बाकीचाही प्रसाद खाल्ला. तर ही प्रचिती महाराजांनी साक्षात तिथे येऊन दिली. तर अनघा लक्ष्मी मंदिर जिथे आहे तिथे एक मोठाच्या मोठा हॉल आहे. तिथे साधारण आपण दीड हजार लोक मावतील इतकं, याच्यापेक्षाही तो मोठा हॉल आहे. त्या हॉलमध्ये सुंदर असं हे पारायण झालेलं आहे. तर सगळेजण म्हणजे एक दिवस हे पारायण करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे, कारण कंटिन्यू तुम्हाला आठ नऊ तास एका ठिकाणी बसावं लागतं. मध्ये जरी ब्रेक असला तरीसुद्धा एकसारखं बसणं कोणालाही सवय नसते. आणि आपण जे सप्ताहाचं पारायण करतो आणि ह्या एक दिवसीय पारायण करतो हे थोडंसं आपल्याला खूप कठीण जातं. पण प्रभूंची इच्छा असेल तर आपल्याकडून करून घेतात. आणि साधारण पासष्ट सत्तर वर्षांचे दादा म्हणजे काका काकू आजा आजी आजोबासुद्धा तिथे येऊन पारायण करून त्यांनी त्यांनीसुद्धा करून घेतलं, तर आपण का नाही करू शकत?
तर पहा, अतिशय सुंदर सुंदर अशी ती अनुभूती होती. आणि नक्की तुम्हाला जर पिठापूरला जाता आलं तर नक्कीच तुम्ही पिठापूरला जाण्याचा प्लॅन करा. पिठापूरमध्ये बघा आपल्याला श्रीपाद प्रभूंची जन्मभूमी आहे, तिथं सर दादा बघा काकीनाडा बीच आहे, अनघालक्ष्मी मंदिर आहे, चाळीस किलोमीटर अंतरावर सत्यनारायण मंदिर आहे जे एकमेव मंदिर भारतामध्ये आहे. त्याचबरोबर साक्षात श्रीपाद प्रभूंचं जे स्वयंभू दत्त मंदिर आहे तिथे आहे. त्यानंतर आपल्याला कुकुटेश्वर मंदिर म्हणजे श्रीपाद प्रभूंच्या पारायणामध्ये कुकुटेश्वर मंदिर जे शिवांचं मंदिर आहे ते मंदिर आहे. तसंच पादगया तीर्थक्षेत्र आहे जिथे आपल्या पितरांचं श्राद्ध केलं जातं जे तर असे खूप सुंदर अशा पवित्र भूमीत आम्हाला तिथे जाता आलं. आणि अनघालक्ष्मी म्हणजे दत्तप्रभू आणि साक्षात त्यांच्या पत्नी अनघालक्ष्मी ह्या दोघांचं दर्शन आपल्याला तिथे ते मंदिर आहे तिथे सुद्धा दर्शन झालं. तर अतिशय सुंदर अशा वातावरणात हे सगळं अवर्णनीय आहे, शब्दात मांडणं खरंच खूप कठीण आहे. आणि साधारण रात्री आम्ही दीड वाजता पुणे स्टेशनवर आलो, घरी दोनच्या दरम्यान आम्ही पोहोचलो आणि झोपायला साधारण तीन वाजले. त्यामुळे थोडंसं झोप इनकम्प्लीट आहे, पण काही हरकत नाही. आज गुरुचरित्र पारायण करायची सुद्धा खूप इच्छा आहे आणि दादाने दिलेली ही तारीख आहे. तर पहा, इच्छा आहे की गुरुचरित्र पारायण करता येईल आणि ते प्रभूंची इच्छा प्रभू करूनच घेतील. तर त्याबद्दल मी थोडासा तुम्हाला थोडं सांगितलं. कणिक मळून ठेवलेली आहे, घरात आवरावरी चालू आहे, कपडे वगैरे धुवून निम्मे धुवून झालेले आहेत आणि बाकीचे सुद्धा आता धुवून आवरलेले आहेत. तर प्रभू करूनच घेतील. आणि आपल्याला चार कुत्रे आणि गायींनासुद्धा नैवेद्य द्याय द्यायचा आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सगळं काही आपल्याला प्रभू करून घेतात, पण आपली प्रबळ इच्छा बघून ते सर्व होत असतं. तर स्वामींच्या कृपेने, दादांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने, श्रीपाद प्रभूंच्या आशीर्वादाने हा सगळा सोहळा खूप छान झाला. आणि आपल्या सर्व ताई आणि दादांनासुद्धा खूप सुंदर अनुभूती आलेल्या असतीलच. तर कळत न कळत आपल्याकडून ज्या झालेल्या चुका असतील तर त्या आपण त्याच्याबद्दल माफी मागूया आणि इथून पुढे आपल्याकडून खूप सुंदर असं स्वामी कार्य करा करून घ्यावेत प्रभू. आणि हा जो स्वामी सेवेचा झेंडा आहे तो अटकेपार जावा. तसेच पिठापूर आणि अशाच वेगवेगळ्या क्षे तीर्थक्षेत्रांमध्ये आपल्याला जाऊन जर पारायण करता आलं, तिथे प्रभूंच्या जन्मभूमीत जाऊन तुम्हाला जर तिथे अभिषेक करता आला तर अवश्य करा. तर पहा, श्रीपाद प्रभूंच्या या भूमीमध्ये सुद्धा मला तुमच्याशी मी जास्तीत जास्त गोष्टी ज्या काही व्हिडिओज फोटोज आहेत ते मी शेअर करायचा नक्कीच प्रयत्न करेन. थोडासा टाईम इकडे तिकडे होईल, बट नक्कीच मी तुमच्याशी शेअर करेन. आणि तिथे बघा, साक्षात सात ते आठ ह्या वेळेमध्ये श्रीपाद प्रभूंच्या मंदिरामध्ये आरती होते. अतिशय सुंदर पालखी सोहळा आणि आरती होते. तिथे बरेच मराठी भाविकसुद्धा होते जे कंटिन्यू तिथे सेवा घेत होते.
दत्तप्रभूंची, श्रीपाद प्रभूंची गाणी आणि काय म्हणावं, तो सोहळा अद्भुत होता. ते मंदिरसुद्धा इतकं सुंदर सजवलं होतं आणि इतक्या दूर जाऊनसुद्धा मला तिथे त्या मंदिरामध्ये सुद्धा एक पुजारी भेटले, तेही पुण्याचेच आहेत, तर त्यांचाही संपर्क झाला. तर ते वाणी काका म्हणून तिथले पुजारी आहेत, त्यांचाही संपर्क झाला. तसेच सातारामध्ये राहणाऱ्या एक ताई आहेत, ज्या साताऱ्यातल्या मूळच्या आहेत, पण त्या पिठापूरमध्ये राहतात. त्यांनी आमच्या सगळ्यांची राहण्याची सोय वगैरे यासाठी खूप मदत केली. आमच्या ग्रुपच्या ॲडमिनमधून सुद्धा प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण प्रत्येकजण जे तिथं उपस्थित होते किंवा आधी जाऊनसुद्धा खूप सुंदर असं सु-, नियोजन केलं होतं. तर एवढ्या सगळ्या लोकांचं नियोजन करणं थोडंसं कमी जास्त ह्या गोष्टी होतातच, कारण बरेच सेवेकरी ज्यांनी नोंद केली नव्हती ते सुद्धा आले होते. तर प्रभूंच्या इच्छेने सर्व त्या भूमीत आले होते आणि अतिशय सुंदर अशा भक्तिमय वातावरणात तो सोहळा पार पडला. तर पहा, तुम ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य पिठापूरला जाऊन या आणि तो सोहळा अवर्णनीय आहे. तुमच्याशी मी बऱ्याच गोष्टी मी नक्कीच शेअर करेन. तर झालेले सर्व सेवा प्रभूंच्या चरणी अर्पण करते आणि हा सप्ताह खूप सुंदर असा सर्वांचाच जावो. ज्यांना ज्यांना दादांनी नारळ दिलेला आहे त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावे, तर खूप सुंदर अनुभूती सर्वांनाच येईल. आणि ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी सुद्धा करू शकता. सत्तावीस एकोणतीस ह्या जानेवारीतल्या तारखा आहेत आणि फेब्रुवारीच्या तारखासुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत येतील. तर त्यानुसार तुम्हाला जे जे गुरुचरित्र पारायण असेल, भागवत असेल, श्रीपाद वल्लभ पारायण असेल किंवा नवनाथ ग-, ग्रंथाचं पारायण असेल, ह्या गोष्टी आपण नक्कीच करूया. झालेली सर्व सेवा प्रभूंच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.